हा एक कोंबडा आहे, ह्या 1 2 आणि 3 तलंग आहेत. आणि हा बघा, हा कोंबडा मोठा आहे. ते देवीला दाखवण्याच्या अगोदर ना कोंबड्याचे पायधुनी केले जाते आणि ज्याचा नवस असतो त्याच्या नावाने गाराणं घालतात.
पाय पाय भाषा.
तेलाचा पण जरा पण थेंब नसतो. आणि हा देवीला अशाच प्रकारे दादा बनवतो ना, अजिबात तेलाचा आणि वाटप केलेल्या मसाल्याचा वापर करत नाही. तर मंडळी इकडे बघताय, सर्व गावातली मंडळी जेवायला बसलेले आहेत. इकडे लहान लहान मुलं आहेत, देवाची प्रसाद आहे. आज जत्रा होती आपल्या मंदिरामध्ये, सगळी पंगत बसले. गावठी कोंबड्याचा रस्सा आहे, जबरदस्त आहे, एकदम झणझणीत झालाय. कसं आहे?
एकदम झणझणीत, सॉलिड, मस्तपैकी.
एकदम झणझणीत. आवडला ना?
आवडला.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज ना आमच्या गावच्या मंदिरामध्ये श्री महामाई देवीची जत्रा आहे आणि जत्रेच्या दिवशी ना आमच्या इकडे पूर्ण गावजेवण असतो. गावातील सर्व मंडळी वरती मंदिरामध्ये जेवायला जातात आणि आजच्या दिवशी ना खास करून सर्व पुरुष मंडळी जेवण बनवतात आणि गावातील काही जणांनी जे नवस केलेला असतो ते नवसाचा नारळ आणि देवाला कोंबडा दिला जातो. तर मंडळी, आता आम्ही निघालेलो आहोत पप्पा सोबत आणि इकडे बघताय आम्ही ना इकडे तांदूळ घेतलेले आहेत. पप्पा, तांदूळ कशासाठी घेतात?
हे तांदूळ प्रत्येकजण घरातून एक एक वाटी घेऊन जातो. आज जत्रा आहे ना देवीची, मग देवळात जाऊन ह्या तांदळाचा कसं भात बनवला जातो.
हा हा, अच्छा,
काही नवस बोलतात की कोंबडी वगैरे देतात, कोंबडा देतात, तलगी देतात.
हम्म
मग त्या तिथे देवीला एक नवस बोलतात, मग त्यांच्या नावाचं गाऱ्हाणं घालून त्या कोंबड्या तिथे कापल्या जातात आणि ह्या तांदळाचा भात घालतात.
हम्म.
आणि गाव जेवण असतो, म्हणजे जेवढी गावातली माणसं जातात जत्रेला त्यांना जेवण असतं.
चला तर मंडळी, आम्ही निघालोय आता देवळात जायला. भाई भाऊ सोबत आपल्या बरोबर पप्पा आहेत. हा, देवीची जत्रा आहे आणि आमच्या इकडून मंदिरात जायला असं वरूनच वाट आहे, तर वरून आम्हाला सोपं पडतं, शॉर्टकट आहे. तिकडून पण रस्ता आहे, पण आम्ही इकडून जातो, बरं पडतं आम्हाला. चला मंडळी, पोहोचलोय मंदिराच्या इथे. बाबा पण आहेत पुढे, आलीत बरीच मंडळी. जमलं काय? पहिले तर पाया पडून गेलो आपण, मंदिरात आलो इथे.
ते आज ही देवाची जत्रा आहे ना, जत्रेमुळे आज म्हणजे 4-5 कोंबडी आज कापतील देवाला, प्रत्येकाचं देणं वेगळं वेगळं देते.
हा, म्हणजे प्रत्येकाचं देणं असतं, त्याच्यानुसार कापायचे असतात ना.
हा ते हा प्रत्येकाला देवाचे वर्षातून एकदा देणं असतं ते देते.
हा, आणि जत्रेच्या दिवशी ते करतात.
हां,
इकडे बाबा ना आता नारळ फोडताय. ते बाबा कशाला प्रसाद दिला की?
हे प्रसाद आहे देवाला.
अच्छा,
देवीला आज यात्रा आहे ना, त्याच्यासाठी प्रसादी बनवायला.
हा, प्रसाद बनवण्यासाठी आता भात घालायचा ना बाबा याचा.
हा, इथं भात घालायचा.
हे प्रत्येक जण घरातून तांदूळ घेऊन येतो, एक एक, हा एक एक वाटी आहे बघा. इकडे पण आणलेत प्रत्येक जणांनी. ते बाबा आता एकत्र सर्व करतायत आणि याचा भात घालायचा आहे. आणि बाबा कोंबडे किती असणार आहेत?
कोंबडे तीन असतील, तीन.
3 की 5? अच्छा, 2 कोंबडे आणि 3 तलगी असणार आहे. आणि आमचे कसे महामाई देवीला ते देणं असतं, प्रत्येक जण बाबा देणारे असतात ना?
हो, राखण देणारा.
हा, राखण देणारे असतात. बघा इकडे बघताय कोंबड्या आणलेल्या आहेत. ह्या 1 2 3 तलंग आहेत. हा एक मोठा कोंबडा आहे. ही पण तलंग आहे वाटतं. नाही, हा हे 2, हा एक कोंबडा आहे. ह्या 1 2 आणि 3 तलंग आहेत. आणि हा बघा हा कोंबडा मोठा आहे. इकडे ना मंडळी भात पूर्ण साफ करून झालाय, आता पाण्याने धुवून घेतोय. तर टोप भरून भात घेतला इकडे. आमच्या इथे ना देवळाच्या इथेच असा चुलीचा भाग आहे. इकडे सर्व जे जेवण वगैरे असतं ना ते बनवले जाते. इकडे 2 चुल आहेत, आता पेटवलं. इकडे आता भात धुवून ना शिजायला ठेवलेला आहे याच्यामध्ये. हा बघा दादाने तिकडे चूल मांडले ना दादा पोलटवायला कोंबडी. इकडे हे बघा. इकडे कोंबडी पोलटवायची आपल्याला. 3 चूल मांडलेले आहेत. एक कड आलाय, आता मिक्स करून घेतात बाबा.
लवकर निघेल तसा बघू. आपण गेल्या वर्षी सोलून खाल्ला अशाच.
मंडळी आता ना कोंबडा कापायचा आहे, पण कोंबडा कापण्याच्या अगोदर ना आमच्या इकडे जो देवीचा नारळ असतो तो फोडला जातो. आता हे सर्व जे नारळ आहेत ना ते नवसाचे आहे, प्रत्येकाने दिलेला नारळ आहे. हे फोडणार, त्याच्यानंतरला जी विधी आहे ती चालू करणार. कोंबडा वगैरे देवाला दिला जातो.
बाय तू मामाई करे श्री राजमाता निवत कर खेतीपार अर्क करीन सकल करीन सत्य बायमध्ये सूर्य काय बोलतात की माझी माता
खराब निघाला ना.
माझी माता गर्भ झालेली आहे ते तुझी डिलिव्हरी चांगली आनंद होऊ द्या. डिलिव्हरी नाही 5 5 होती त्याच्यामध्ये काय सगळं मान्य केलं सुखाची वाला आनंद या.
मंडळी देवीला दाखवण्याच्या अगोदर ना कोंबड्याचे पायधुनी केले जाते आणि ज्याचा नवस असतो त्याच्या नावाने गाराणं घालतात.
पाय पाय घोसा.
हा दाखवा पाणी.
पाच पाच.
काका उघडलं बस झाला.
हा एक एक कोंबडा आहे.
थोडा शाप, थोडा शाप.
बाय तू मामाई काले श्री राजमाता निवत कर खेतीपार अर्क करीन सकल करून सगळे बायामध्ये कारक्या बायका तुला हे कला तुझ्या नारायण जत्रेला येतात, त्याच्यामध्ये का तुम्ही घ्यायचे मान्य करून घे. थोडा गुळा मुला मोठा पडतो निघून देशील. 12 कडे 12 इकडे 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 पुढे आहे सगळ्या मंडळाला सुखाने
तर मंडळी इकडे ना आता कोंबडी कापतायत. ही आपली देवाची दगड आहे इथे. तर टायमाला इथेच म्हणजे कापले जातो कोंबडी, कोंबडा काही असो, आणि देवाला दाखवला जातो. इकडे सर्व मंडळी आता कटिंग करायला चालू करतात, पोलटतात वरती.
बोलतो आहे बघ.
बघा पोलटवून झाला इकडे. इकडे आता चिकन कटिंग करायला सुरुवात केली. पोलटवून झाल्या सर्व कोंबड्या, अजून थोड्याशा बाकी आहेत, एक दोन बाकी आहेत. बाकी इकडे आता कटिंग करायला बाबांनी सुरुवात केलेली आहे. बघा हे अजून लेग पीस वगैरे कटिंग करायचे आहेत, छोटे छोटे पीस करायचे आहेत. असा मंडळी ना आमच्या इकडे जत्रेच्या दिवशी सर्वजण एकत्र जेवण बनवतात. बघताय सर्व गावकीची मंडळी आहे तिकडे.
आता हे बारीक आहे देवाचं प्रसाद
बाबा टोटल किती कोंबडे होते? 5 की 6 होते? 6 होते ना? 6 कोंबड्यांचं पूर्ण चिकन आता बारीक करतोय. हे बघा. तर मंडळी इकडे बाबा ना आता सर्व मसाले घालून घेत आहेत. चिकन मसाले तिकडे सर्व. हा मंडळी गावचा जो कडा असतो ना फक्त मसाल्याच्या बुकीमध्ये बनवला जातो. याच्यामध्ये बाबा वाटप वगैरे काहीच नसतं ना, तेलाचा पण जरा पण थेंब नसतो.
नाही नाही, काय नाही.
आणि हा देवीला अशाच प्रकारे दादा बनवतो ना,
हो.
अजिबात तेलाचा आणि वाटप केलेल्या मसाल्याचा वापर करत नाही, फक्त मसाल्याच्या बुकीमध्ये बनवला जातो. आता टोप भरून पाणी ठेवलं होता बाबा, त्याच्यामध्ये सर्व आता चिकन मसाले घालून घेतात. हा गरम मसाला आहे ना,
आपली तर काय नाही अजून ते मसाला बसला
काहीच नाही.
तर रसाची एवढी भारी टेस्ट येते ना, म्हणजे घरी असा आता बनतच नाही ना, असा घरी बनणारच नाही.
तसा मग नाही नाही बनत घरी.
देवळातला गळा अलगच असतो. आता मिक्स करून घेतलंय गरम मसाला आणि चिकन मसाला घालून घेतलाय.
पाव किलो मसाला घेऊन जा राजा. पाव किलो आमच्या मसाला बेडके
त्याच्यामध्ये लाल तिखट अजून घालायचं आहे. इकडे आता आलं लसूण पेस्ट घालून घेतले. 3 पॅकेट आहेत आलं लसूण पेस्टचे.
बापू म्हणून बोलतात आता. ती गेल्या मला आपल्या पालखीला नवस बोललेले केळशीतली बाई होती, तिला मुलबाळ होत नव्हता किती वर्ष.
हा हो
शेवटी त्या मुलगा त्या मुलाला घेऊन देवळात आली.
हा
एक कोंबडा आम्ही 6 जण फक्त खायला होतो, मोठा कोंबडा आले सर्व घातला आम्ही, मस्त बनवलं.
हा, म्हणजे असे देणं देतात ना प्रत्येक जण.
तिने आपले देव नवस बोललेली मुलगा व्हायसाठी.
अच्छा हा,
दुसऱ्या वर्षाला तिचा मुलगा आला ना, ती घेऊन आली नवीन बाई, आपल्या दानपेटीमध्ये 1000 रुपये टाकले,
चांगली गोष्ट आहे.
पाटलाला 500 रुपये दिले.
हा असे प्रत्येक जण देणे देत असतो. आता पण टोटल 6 कोंबड्या आहेत.
आता आपली पालखीला बघ घरपट पाकली 50 रुपये काढतो, किती बारीवर जमतील?
हा
5 का 7 हजार रुपये.
हो,
मोठे सिमग्याच्या पालखीला 25,000 भेटले.
बाप रे, बरेच झाले.
500 रुपये टाकतात ना आरतीमध्ये, 500 टाकतात, कोण सहज खुशीन पण 500 रुपये देतात.
हा मग चांगले जमतात मग.
आपण गाव जेवतो लहान पोरापासून नुसता गाव पूर्ण जेवतो, माणसं बेशी जेवण असतं ना एका माणसापाशी.
हा आता पोस्ताला पण किती पूर्ण गाव जेवतो, किती जवळपास 300 450 माणसं तरी असतील.
असा 250 275 माणसाचं जेवण असतो.
हा ना, कोंबड्या पण किती जास्त चिकन आणतात, 50 किलो चिकन आणतात पोस्ताच्या टायमाला, शिमग्याच्या नंतरला.
50 किलो चिकन असतं, फक्त चिकन असतं.
भात आता मिक्स करून घेतोय. भात जवळपास शिजायला आलाय.
पाव किलो पासून
इकडे मसाला घालून घेतोय. मेन याच्यामध्ये इन्ग्रेडियंट मसालाच आहे. मसाल्याच्या फ्लेवरने पूर्ण चिकन बनवला जातो.
अजून जा बघा बसून आहे.
बघा तुमच्या अंदाजात तुम्हाला अनुभव आहे बनवायचा.
तर मंडळी इकडे बघताय कटिंग करून झालेलं आहे पूर्ण चिकन. आता काका सर्व घालून घेतात टोपामध्ये. हा काढा पूर्ण आपण अगोदरच शिजायला ठेवला होता. मस्त एकदम झणझणीत दिसतोय रस्सा. मंडळी देवळातून नजारा बघा आमच्या किती भारी दिसतोय. अख्खा गाव इथून दिसतो. आता हरियाली नाही, पावसाळ्यात इतका भारी दिसतो ना, सर्वीकडे हिरवीगार झालेला असतो. पण आता पण काही कमी नाही. आता सर्व तिकडे ना पावट्याची शेती आहे, कडू पावट्याची सर्व शेती आहे. आता मंडळी चिकन ना शिजायला ठेवलेलं आहे. आता इकडे पण बघते लहान लहान मुलं सर्व आहेत, रेडी झाले, डिश वगैरे घेऊन आलेत. तिकडे चिकन शिजतंय आतमध्ये. तर इकडे मंडळी बघताय रस्सा मस्तपैकी रेडी झालेला आहे, गरम गरम आहे. आता जेवायला सर्वजण बसणार आहे तिकडे.
राईस इकडे.
हा राईस पण रेडी झालाय. इकडे टोप भरून राईस आहे, ह्याच्यात पण का राईस आहे ना, राईस आहे.
राईस आहे.
तर इकडे मंडळी आता ना आपल्या महामाई देवीला नैवेद्य देतात बाबा. तर मंडळी इकडे बघताय सर्व गावातली मंडळी जेवायला बसलेली आहेत. इकडे लहान लहान मुलं आहेत. हे बघा, देवाची प्रसाद आहे. आज जत्रा होती आपल्या मंदिरामध्ये, सगळी पंगत बसले बघताय. आपण पण आता जेवणार आहोत. कसं झालं रे? कसं आहे रसा, कसा आहे? इकडे अजून आपल्याला रस्सा वाढायचा आहे. बसलोय आम्ही इकडे, माझा ताट आहे बघ, रस्सा येतोय. बस बस. चला मंडळी आता जेवायला बसलेलो आहोत. आज बघताय मस्तपैकी जत्रेचा भात आहे इकडे. हा सुका चिकन आहे आणि हा मेन रस्सा आहे देवलातला आपल्या काळा, एकदम झणझणीत पूर्ण मसाल्याच्या बुकीमध्ये बनवला जातो, बिना तेलाचा असतो. चला तर टेस्ट करून बघतोय. गावठी चिकन आहे इकडे, गावठी कोंबड्याचा रस्सा आहे, जबरदस्त आहे, एकदम झणझणीत झालाय. ऍक्च्युली मंडळी ना खूप वर्षाच्या नंतरला रसा पितोय. लहानपणी प्यायलो होतो आणि त्याच्यानंतरला मला वाटतं 5-6 वर्ष झाले असतील, त्याच्यानंतरला हा रसा पितोय मी. बाबा रसा कसा आहे?
मस्त आहे एकदम. मामा कसा रस्ता आहे?
अरे वा, मस्त ना, एकदम झणझणीत,
मस्त आहे, मस्त मस्त, सॉलिड सॉलिड सॉलिड, एकदम झणझणीत सॉलिड, मस्तपैकी आवडला.
एकदम झणझणीत. आवडला ना
आमच्या देवळातली जत्रा ती आज साजरी झाली.
जत्रा? हो, सगळं गाव जेवण आहे बघताय.
हो, गावची.
चला आता घरी निघालोय जायला. मस्तपैकी झणझणीत कडा होता, भारी लागला. तर मंडळी फायनली आता आपण देवळामधून घरी आलेलो आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळालं आपल्या श्री महामाई देवीची जत्रा कशा प्रकारे असते आणि पूर्ण गावजेवण असतो. गावातील सर्व मंडळीवरती देवळामध्ये जेवायला जातात आणि कशा प्रकारे सर्व पुरुष मंडळी जेवण बनवतात ते तुम्हाला पाहायला मिळालं. आणि आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.